मित्रांनो, तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की आंबळा हा काय प्रकार आहे. हे पाठीमागं आपल्या झाड दिसतंय वेलवर्गीय, बघा ह्या झाडावर हे आंबळाचं झाड आहे. आणि सह्याद्रीतील मार्च ते एप्रिल दरम्यान ह्या रानमेवा आंबळा भरपूर प्रमाणात भेटत असतात. आमच्याकडे आंबळा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर चला तुम्हाला ह्या आंबळा झाडाबद्दल पूर्ण माहिती, त्याचं फळ कसं असतं ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला परिपक्व माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो, त्याची चव काय असते सर्वच. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशीच नवीन पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो सह्याद्रीतले. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला आंबळा दाखवतो मित्रांनो.
तर हा आहे आंबळाचा
वेल म्हणू आपण मित्रांनो, झाड वेल सर्वच अशी पानं राहतात. हे बघा ही पानं आणि याला ही फळं लागतात. ही फळं या बघा द्राक्षसारखीच गोल गोल, जांभळासारखीच, जांभळं आणि आंबळं हे सेमच एकच प्रकारातले, पण हा वेलवर्गीय जरा हे बघा असं वेल आहे. अशी ही लाल असतात, किती भारी खायला याच्यापेक्षा भारी लागते. बघा किती आंबट गोड असतात. सह्याद्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी आढळतात मित्रांनो. तुमच्याकडं कधी खाल्लीत का नाही तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. चला आपण थोडीशी तोडू आपण.
तर ही बघा हिरडीवर आणि जाळीवर अशी दोन्हींवरती ही आंबळ गेलेली आहे. तिकडे समोर हिरड आहे, इथं जाळ आहे. तर चला जाऊयात आपण हिरडीच्या झाडावर आणि तिथून आपण आंबळा तोडू. हे बघा इकडे समोर हिरडीचं झाड आहे, मस्तपैकी इकडं काटे आहेत जाळीला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण आज रानमेवा आंबळा दाखवण्यासाठी आलो आहे तुम्हाला. बघा हे झाड आहे आपल्या पाठीमागं, मग हिरडीचं झाड आहे, त्याच्यावरती हा वेल प्रकारात सारखाच आहे, आंबळीचं झाड आहे मित्रांनो. चल तुम्हाला आंबळं दाखवतो मित्रांनो, कशी काय आंबळत आणि तुमच्याकडे या आंबळांना काय बोलतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं सह्याद्रीमध्ये सुद्धा. तर आमच्याकडे आम्ही आंबळं बोलतोय, तुम्ही काय बोलता ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि कसं काय आंबळत नक्की एकदा खायला आमच्याकडे या मित्रांनो. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. चला मित्रांनो आंबळं दाखवतो आंबळं. बघा आपण आताच तोडले, ते असे तोंडात टाकलं पूर्णपणे विरघळून जातं आणि एक आंबट गोड प्रकारची चव आपल्याला लागत असते मित्रांनो. जाम भारी खायला म्हणला ना, आमच्याकडं मार्च सुरू झाला तर एप्रिलपर्यंत साधारण 15 ते महिनाभर हा आंबळांचा सीझन चालतो. दोन प्रकारात चालतो, एक पहिल्या वाराचे असतात, परत दुसरा वार पण येतो मित्रांनो.
खाऊन झाल्यानंतर अशी बी आणि ही बी पण भुजून खातात मित्रांनो, ती पण छान लागते. हे बघा, इथं आंबळीचं झाड आहे पूर्ण हिरडीवर पसरलेले. तर चला मित्रांनो, तोडूयात आपण आंबलं पटपट पटपट थोडी थोडी. तुम्ही व्हिडिओ कसा वाटतो नाही का कॉमेंट.
हे बघा, हे आहेत आंबळं मित्रांनो. हे बघा, हे पिकलेले आहेत आणि हे कच्चेच. हे बघा, असं आंबळाचं हे फळ असतं मित्रांनो. तर बऱ्यापैकी आंबळा आपण खुडले ते बघा. अजून आपल्याला अजून आंबळा आहे, अजूनही तोडायचे मित्रांनो. चला तोडूयात आपण आंबळा अजून.
आपण एवढे आंबळा हे आंबळा कुठल्यात या बघा, एकदम पिकलेले आहेत. थोडीच भेटली कारण छोटीशी आंबळ होती ती आणि कोणीतरी सकाळी मला वाटतं खुडून गेले असतील, त्याच्यामुळे जास्त आंबळाही भेटली नाही आपल्याला. तर चला, पावशेर एक असतील हे आपल्याला दिवसभर आज खायला एकदम मस्त खायला होईल. रानमेवा मित्रांनो, सह्याद्रीमध्ये आपण मार्चपासून फेब्रुवारीपासून जंगलात फिरायला गेलो तर आपण उपाशी घरी येणार नाही, कारण आपली भूक भागवायचं काम सह्याद्री करणार आहे मित्रांनो. एक नाही तर एक रानमेवा आता सह्याद्रीमध्ये चालू झाला आहे मित्रांनो. हे आंबळं असतील, जांभळं, आंबे, करवंद, करवंद आता लागायला सुरू झाले, कच्ची करवंद तयार आहेत. आपण असं उपाशी राहू शकत नाही मित्रांनो, कारण भरपूर सारं आपल्याला सह्याद्रीत रानमेवा भेटत असतो मित्रांनो. आता बरेच तोरणं असतील, सगळेच आपल्याला ह्या सह्याद्रीच्या पहाड्यामध्ये डोंगरामध्ये खायला भेटलं मित्रांनो. त्याच्यामुळं आपण सह्याद्रीमध्ये आलो ना आपण उपाशी मरलो असं कधी होणार नाही. कंदमुळे असतील, पावसाळ्यात पण आपल्याला कंदमुळे खायला भेटतात. अनेक काही अनेक प्रकारचे आपल्याला खाण्यासारखं सह्याद्रीमध्ये भेटत असतात आणि हे आपण जपत चाललेलो आहे मित्रांनो. आपला हा आदिवासी समाज आहे, हा ही संस्कृती टिकवली नाही तर त्यांनी यांची जोपासना केली मित्रांनो या निसर्गाची. हे झाडं झुडपं हे सर्व सांभाळ झालेत आजपर्यंत ते, कारण झाडांना आपलं देव मानून त्यांचं संरक्षण करून असे प्रत्येक कुळाचं मित्रांनो एक झाड आहे, ते झाड ते तोडत नाही मित्रांनो. वरस असेल, उंबर असेल, असे प्रत्येक कुळाचं एक झाड आहे, ते झाडाचं ते संरक्षण करतात. म्हणजे एका आडनावाची माणसं एका झाडाचं संरक्षण केलं तर असे तो झाड त्या आडनावाचे लोक तोडणार नाही. म्हणजे बरेचसे असे झाडांचे संरक्षण होते मित्रांनो. अशा पद्धतीने आदिवासी समाज आपलं संरक्षण करत असतो मित्रांनो आपल्या झाडांचं. तर चला जाऊयात आता आपण. ही गोणी आपल्याकडं, तर आपल्या इकडे वरती शेत आहे. तुम्हाला हे बऱ्याच व्हिडिओमध्ये ते आवणीच्या वेळेस हे दाखवलं होतं. बराच वर टेकडाले डोंगराले.
तर तिकडं गाई भरपूर चरायला येतात. पाणी पण आतापर्यंत होतं, आता आटलं आहे पाणी. तर भरपूर शेण पडतं मित्रांनो. मग ते शेण सार असंच पडून असतं डोंगरावरती, ते आपण गोळा करणार आहे गोणीमध्ये आणि ते आपल्या वावरामध्ये नेऊन टाकणार आहे. आपण बरंचसं वावरामध्ये शेण पांगवलेलं, अर्धी ट्रॅक्टर असेल एवढं गोळा करूनच पांगवलं मित्रांनो. कारण का तर आपण तिथे सेंद्रिय शेती करण्याचा प्लॅन आहे आपला. म्हणजे आपण जास्त रासायनिक खतांचा वापर करत नाही आपल्या भात शेतीमध्ये मित्रांनो. कारण आपण रासायनिक खतांचा वापर केल्यानं बरेचसे त्याचे विकार आपल्याला जडत असतात. त्याच्यामुळं आपण या पर्याय आपण शेणखत आपल्या पूर्वीपासून चाललं आहे. तर आता आपल्याकडं एवढं वरती आणू शकत नाही आपण एवढं खालून वरती. <coughs> तर वरतीच आपल्याला भरपूर शेणखत पडलेलं असतं मित्रांनो. गायी असतात, म्हशी असतात, ते चरायला येतात, तेव्हा त्यांची जी वेस्ट असते, ते शेण असतं, ते आपण कलेक्ट करून आणि मग ते आपल्या वावरामध्ये टाकतो. चला तुम्हाला ते दाखवतो आपण कशा पद्धतीने गोळा करतो. त्या वावरखेचा खत वाढला आहे आपला, त्याच्यावरच आपलं कमी रासायनिक खत मारतो आपण. रासायनिक खत मारत नाही असं नाही मित्रांनो, पण तिथं जास्त मारते तर थोडं कमी मारून आपलं भात चांगल्या पद्धतीने तिथे येतं. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपलं कशा पद्धतीने शेतीवरती कसं शेण गोळा करणार ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात आपण.
आणि ह्या वातावरण आहे आपल्या शेतातला. बघा हे झाडं हे राबलेली, राबणी केलेली झाडं, हा परिसर आपण ह्या आपल्या हे झाप आहे आपलं, ह्या झापापासून बराच लांब आलो आहे आपण. हा डोंगर समोर इथं कळसुबाई शिखर आहे बघा, हे कळसुबाई शिखर आहे आणि त्याच्या लगतच आमचा हा डोंगर, पेंडशीचा डोंगर. बघा हे झाडं राबलेलेच, हे कवळ्या तयार करून ठेवल्याच. तर रोपं घालायला भाताची जेव्हा पेरणी करला आपण, याची भाजणी करून मग त्याच्यावर पेरणी करणार आहे. हा बरेच वरती आलो आहे. हा परिसर समोर वारंगुशी डोंगर आहे आणि भरपूर सारा ऊन झाला आहे. तर चला आपण आंब्याच्या झाडाखाली थोडा वेळ बसू आणि मग जाऊ.
वर आलो आहे बघा, असा माळ आहे आपला आणि ह्या हिरडींच्या वर इथं आपला वावर आहे. ह्या माळाना भरपूर गावात राहतो, मग गुरा चरायला येतात. त्या बघा अशा गवऱ्या तयार त्या बघा, ह्या गवऱ्या बघा, हे शेण हेच आपल्याला गोळा करायचं आहे. तर चला एक एक गोळा करून घेऊ आपण. हे बघा काही वाळलेलं असतं, काही ताजं असतं. म्हणजे असं शेण असं गोणीमध्ये भरून घ्यावं लागत आहे.
हे मस्त डोंगराना मस्त गावात येत आणि या गुरं आली तर काल परवा दिवशी गुरं आली होती, तर आजही गुरं इकडं वाटा आलेत. मग बघू वर येतात का नाही. गुरं आल्यावर तुम्हाला दाखवतो की गुरात आपल्या गावात दोन कळपत गुरांचं ते येत राहतात. तर चला, इथं समोरच आपलं वावर आहे. हे बघा, असे शेण जिथं जिथं पडेल राहील तिकडं आपल्याला त्या गोळा करायची. झाडाची आता पालवी खरून गेली, त्याच्यामुळं मग बरीच झाडं खरल्यात. चला, हे वावर दाखवतो. तेव्हा गुरांनी कशा वाटा पाडल्यात आणि आपण हे शेण आणलंय, यात रस्त्याने येतानाच आणलंय. चल दाखवतो कुठं टाकतोय आपण. तर बघा, अगोदर आपण लय टाकलाय. हे बघा, असं वेचून टाकलंय. आपल्याला इथं टाकायचे आता. हे बघा, असं टाकल्यानंतर हे फोडून टाकायला लागेल. असं आपण आहे ना इथून मागून टाकून आणलंय. हे बघा, सगळं तिथं शेणखत टाकलेलं आहे आपण. हे बघा, तुम्हाला दिसते असेल गौऱ्या, हे भरपूर इकडून आपण असंच वेचून टाकलंय. म्हणजे हे वावराला आपल्याला शेणखत खूप लांबून घेऊन यायला लागतं ना, त्याच्यामुळे हे वावराला इथं वरच आपल्याला भरपूर शेण भेटतंय. आणि इथं आपण रोप घातलेलं आहे भाताला, इथं आपल्याला भातासाठी रोप टाकायचं आहे. असंही आपलं वावर आवणीच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला बरेचसं बघायला भेटेल. आणि इथं विशेष म्हणजे अजूनपर्यंत पाणी होतं, आता काही दिवसांपूर्वी पाणी कमी झालं आहे, तरी पण अजून पाणी आहे त्याच्यात. बघा, इतक्या वरती आपण आलोय तरी मित्रांनो याच्यामध्ये पाणी कुंड आहे असं, त्यामध्ये पाणी येतं. आणि आपण किती लांब आणि किती वर आलोय ते तुम्हाला परत एकदा दाखवतो मी. हे बघा, आपला गाव दाखवतो तुम्हाला आधी. इथून थोडंसं गाव दिसतंय. हे बघा, इकडे हे गाव दिसतंय.
या इथं गाव आहे, कळसुबाई डोंगर. आणि इकडे इथून ह्या पाय झाप दिसतंय ना, इथून आपण वरती आलोय. असं इकडं आपलं शेत आहे हे बघा. तर अशा गुरांच्या वाटानं शेण वेचून असं डोक्यावर आणायला लागतं मित्रांनो. हे का ह्याला काय लाज नाही मित्रांनो, हे शेण वेचून आपल्या शेतामध्ये टाकणे याला कसली लाज नाही मित्रांनो. हे बघा आपले शेण, आपलं वावर चांगलं खत ओढून जाणार आहे, त्याच्यामुळं आपण काही लाजत नाही. ज्या दिवशी आपल्याला काम नाही त्या दिवशी मस्तपैकी वरती गोणी घ्यायची, असं शेण पिन भरायचं त्याच्यात, असं डोके उचलून वावरात नेऊन टाकायचं आपलं, तेवढंच आपला फायदा मित्रांनो. चांगलं भात येतं आपल्या वावरात. तर अशा पद्धतीने ह्या गोणी डोके घेऊन आपण वावरामध्ये, बघा एक ही तिसरी गोणी आहे मित्रांनो. मग अशी आणून ही अशी पसरवून टाकायची मित्रांनो. हे बघा भरपूर सारं त्याच्यात वाळलेलं शेण आहे भरपूर. आतापर्यंत आपलं निम्मं वावर झालं आहे मित्रांनो, बऱ्यापैकी निम्मं खतोड. आणि त्यानंतर ज्या मोठमोठ्या गवऱ्या असतात मित्रांनो त्या पायाने तोडून मोडून टाकतोय आपण. मोडायचं कारण असं, कारण दुसरे लोक जेव्हा गवऱ्याचे येतील तेव्हा आपल्या वावरातल्या हिचून येऊ नये, त्यामुळे त्याचा भुगा करून टाकायला लागत आहे. तर असं आपण ह्या मस्तपैकी गवऱ्या वेचून घेतल्या मित्र.
तर या पाहू शकता
तुम्ही लय गवऱ्या आणून टाकल्यात आपण वावरात. इकडूनही सगळ्या इकडून पांगून झालंय, आता इकडे थोडा पुढं राहिलाय, ते पाहू एका दिवशी आता आपण.
तर आपण कामं करून मस्त घरी झापाकडे आलो तर आईने मस्तपैकी उळा आणला होता, हरभऱ्याचे गाठे आणले होते बहिणीचं तिकडून.
आईने हरभरा आणला.
तर तेच आपल्याला भाजायचे होते. मग आपण त्या खुरसण्याचा हे होता ना आपला काड होता, त्याने लावतो. बघा इथं खुरसण्याचा काड ठेवलेला आहे. मागच्या उळा जेव्हा बनवला तेव्हा दाखवलं तुम्हाला. तर हे काड असं ठेवलं आहे, याच्यावर आपल्याला ते हरभऱ्याचे घाटे तोडून आणले टाके धरून आईने. हे बघा हे घाटे, तर हे आपल्याला याच्यावर असं पसरून मग त्याचा उळा बनवायचा. आज हरभरा पूर्ण नाही तर त्याचे घाटे घाटे तोडून आणले होते वल्ले, आणि ते असं पेटून दिल्यानंतर हे बघा तर मस्तपैकी आपला उळा तयार होणार आहे. तर या मित्रांनो उळा खायला, ह्या वर्षीचा आपला हा शेवटचा उळा असेल. याच्यानंतर आपला उळा संपला जवळजवळ. आता हरभरे काढून झालेत मित्रांनो, आमच्या पट्ट्यात सर्वच हरभरे काढून झाले, त्याच्यामुळं आता हरभरेच नाही. बऱ्यापैकी आपला उळा भाजतोय.
तर असा होता आपला आजचा दिवस. थोडे शेळ्या चारा सोडले त्या, तर चला आता घरी जायचा वेळ झाला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपले असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती जा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सर्व व्हिडिओ बघा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत व्हिडिओ आपले कंटिन्यू बघा.